नमस्कार, मकर संक्रांतीची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. त्यासाठी मी आज बनवलेले गोड लाडू आणि हवा लाडू किती छान बनलेले आहेत आणि तुम्ही आता बघू शकता रेसिपी. मग त्यासाठी घेतलेली मी हावरी, मस्त हावरी निसून घ्यायची आपण. ही गावरान हावरी बारीक पॉलिश केलेली हावरी नाही आहे, त्याच्यामुळं गावरान हावरीची ना टेस्ट खूप छान लागते. त्याच्यामुळे ही छोटीशी बारीक बारीक हावरी आहे ती घेतलेली मी खूप सारी. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा बेल आयकनला प्रेस केलं नसेल तर बेल आयकनला प्रेस करा, तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तेव्हा शेंगदाणे घेतलं आणि गूळ घेतलेला आहे. शेंगदाणे थोडेसे घ्यायचे आपण, हावरीचं प्रमाण जास्त घेतलं तरी चालेल, कारण की आणि गूळ त्या दोन्हीपेक्षा पण कमी घ्यायचा आहे आपण, कारण की गूळ त्याच्यावरती जास्त प्रमाणात दिसला नाही पाहिजे, हावरी जास्त दिसली पाहिजे आपल्या लाडूवर. त्यासाठी मी एवढी हावरी घेतलेली, आता ती घेते मी भाजून आणि शेंगदाणे पण भाजून घेते. शेंगदाणे भाजून मी खाली ठेवलेले, कमी गॅसवर आपण मस्त हे शेंगदाणे खुसखुशीत असे करकर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि हावरी पण तशाच पद्धतीने भाजून घेतलेली. आणि आता हे दोन्ही काढून घ्यायचे खाली. हावरी मस्त भाजून आता झालेली रेडी. तडतड होईपर्यंत आपण ही हावरी भाजून द्यायची. आणि आता गुळामध्ये बा एकच चमचा पाणी टाकलेलं आहे मी, तो गुळ आहे ना मी फोडून घेतलेला आहे खलबत्त्या साहाय्याने गुळ चांगला फोडून घेतलेला आहे आणि त्याच्यात एक चमचा पाणी टाकलेलं आहे. आणि तवर शेंगदाण्याची साली काढून घेतलेली आहे मी आणि थोडीशी खावरी भाजलेली वाटीमध्ये काढून ठेवलेली, कमी जास्त झालं तर त्याच्यामुळं थोडीशी खावरी वाटीमध्ये काढून ठेवलेली. गुळ एकदम पगळून द्यायचा आणि त्याचा थोडासा कलर चेंज झाला, कच्चा वास त्याचा गेला की आपण लगेच काढून घ्यायचे. आणि शेंगदाणे आता खलबत्त्यात मस्त कुटून घेणार आहे, कारण शेंगदाण्यानी ना लाडूला बाइंडिंग छान येते. आणि आता गूळ झालेला आहे गरम, त्याचा थोडा कलर पण बदललेला आहे. आता मी तो घेणार आहे खाली काढून. बघू शकता, म्हणजे जास्त घट्टच ठेवायचा आहे तो, पण जादा पाक पण नाही होऊन द्यायचा त्याचा. आणि त्याच्यामध्ये टाकलेले आता मी शेंगदाण्याचं जे आपण बनवलं होतं ना कूट, मी तो टाकून दिलेला आहे त्याच्यात. तो चांगला फिरून घ्यायचा आहे मस्त. शेंगदाणे त्याच्यात पूर्ण बघा मेल्ट झालेली आहे. आता त्याच्यात टाकायची आपण हावरी. हावरी पण त्याच्यात ही वतून दिलेली आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आपण, हे गरमच असताना मिक्स करायचं आहे आणि दोन मिनटं तसंच ठेवायचं आहे. हे वाटलं तुम्हाला आता ती उरलेली हावरी यात टाकून पण द्यायची आणि नाही वाटलं तर आपण हे तसंच पण लाडू बांधू शकतो. थोडंसं थंड झालेलं आहे हाताला होई येईपर्यंत. आणि हा इथं वाटीत घेतलेलं आहे मी पाणी, थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि आता आपण हे सगळे लाडू बांधून घ्यायचे, कारण की हे गरम असतं ना मिश्रण, त्याच्यामुळं मी थोडंसं हाताला पाणी लावून घेतलेलं आहे आणि सगळे असे लाडू हे बांधून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही असे लाडू मी हे सगळे आता बांधून घेतलेले आहेत.
लाडू झालेली आहे आपली रेडी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असा व्हिडिओ तुम्ही संक्रांतीला बनवून बघा. परत एकदा तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.